नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पार्ट 9 बघणार आहोत. पार्ट 9 बघणार आहोत. पोलीस, आरोग्य, न्यायालय, उत्पादन शुल्क भरती 2024 यासाठी अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलो आहोत, ज्या अतिशय परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, सध्या चर्चेत असलेले आटपाडी संवर्धन राखीव कोणत्या राज्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याशी आटपाडी संवर्धन राखीव हे संबंधित आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर बघा, ते सांगली, महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील आहे. तर मित्रांनो, नक्की काय आहे बघा, तर बघा, आटपाडीला नुकतंच शासनाने संवर्धन राखीव म्हणून मान्यता दिली आहे. यामुळे काय होणार तर बघा, लांडगा, तरस, कोल्हा, खेकडे या प्राण्यांचे अस्तित्व आहे ते संरक्षित होणार आहे. जे काय आटपाडी संवर्धन राखीव क्षेत्र आहे ना, त्यामुळे लांडगा, तरस, कोल्हा, खोकड या प्राण्यांचे अस्तित्व हे संरक्षित होणार आहे. याचे क्षेत्र किती आहे तर बघा, 9.48 चौरस किलोमीटर म्हणजेच 948.88 हेक्टर. ओके. 21 सप्टेंबर 2022 रोजी राज्य वन्यजीव मंडळाच्या 19व्या बैठकीत हे क्षेत्र नवीन संवर्धन राखीव क्षेत्र घोषित करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्यावर आता याला शिक्कामोर्तब झाला आहे आणि आटपाडी संवर्धन राखीव क्षेत्र म्हणून या क्षेत्राला घोषित करण्यात आले आहे. हा विषय मांडला केव्हा होता तर बघा, 21 सप्टेंबर 2022 रोजी 19व्या बैठकीत आणि मान्यता आता मिळाली आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, संसदरत्न पुरस्कारासाठी किती लोकसभेच्या खासदारांची निवड करण्यात आली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, 5. संसदरत्न पुरस्कारासाठी लोकसभेच्या 5 खासदारांची निवड करण्यात आली आहे. यातील दोन जे आहेत ते महाराष्ट्रातील आहेत. कोणते? श्रीकांत शिंदे आणि अमोल कोल्हे. त्यानंतर दुसरे 3 कोण आहेत तर ते पाहूया बघा. सुकांत मुजुमदार जे BJPशी संबंधित आहेत, सुधीर गुप्ता तेही BJPशी संबंधित आहेत, कुलदीप राय शर्मा जे काँग्रेसशी संबंधित आहेत. यामध्ये शिवसेनेचा एक श्रीकांत शिंदे, अमोल कोल्हे NCPचा एक, कुलदीप राय शर्मा काँग्रेसचा एक, आणि सुकांत मुजुमदार आणि सुधीर गुप्ता हे 2 BJPचे, BJPचे 2, NCPचा 1, काँग्रेसचा 1 आणि शिवसेनेचा 1 अशा 5 खासदारांची निवड संसद रत्न पुरस्कारासाठी करण्यात आली आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, भारतीय सैन्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? तर याचं योग्य उत्तर पर्याय क, सॉरी पर्याय ड, 15 जानेवारी. 15 जानेवारी रोजी भारतीय सैन्य दिवस हा साजरा केला जात असतो. तर एम करियप्पा यांच्या स्मरणार्थ हा साजरा केला जात असतो. कोणाच्या स्मरणार्थ? एम करियप्पा यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जात असतो, कारण त्यांनी आपले भारतीय लष्कराचे शेवटचे ब्रिटिश सर्वोच्च commander general Roy Francis Bucher होते, यांच्याकडून 15 जानेवारी 1949 रोजी त्यांनी सर्वोच्च कमांडरपद स्वीकारले आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ 15 जानेवारीला भारतीय सैन्य दिवस हा साजरा केला जातो. त्यानंतरचा चौथा प्रश्न, 2024चे पहिले चक्रीवादळ अल्वारो कोणत्या समुद्रात आले होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, हिंदी महासागर. 2024चे पहिले चक्रीवादळ हिंदी महासागर या समुद्रामध्ये आले होते. ते कोणत्या बेटावर धडकले होते? तर ते बघा मादागास्कर. जो काही मादागास्कर बेट आहे त्या बेटावर अल्वारो चक्रीवादळ हे धडकले होते आणि हे 2024चे पहिले चक्रीवादळ आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे बघा, स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये सर्वात घाणेरडे शहर कोणते ठरले आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ, हावडा, पश्चिम बंगाल. हावडा जो काही पश्चिम बंगालमधील शहर आहे ते स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये सर्वात घाणेरडे शहर म्हणून ठरलेले आहे. सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरले आहे? तर ते बघा इंदोर सातव्यांदा सर्वात स्वच्छ शहर ठरले आहे. त्यानंतर दुसरे आहे सुरत आणि तिसरा आपलं नवी मुंबई, महाराष्ट्रातील नवी मुंबई. सर्वात स्वच्छ राज्य कोणते ठरले आहे? तर महाराष्ट्र. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, दक्षिणी नौदल कमांडमध्ये चीफ ऑफ स्टाफ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, उपल कुंडू. उपल कुंडू यांची दक्षिणी नौदल कमांडमध्ये चीफ ऑफ स्टाफ म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न, भारतात कोणत्या कालावधीत राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात येत असतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, 11 ते 17 जानेवारी या दरम्यान भारतात राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह आयोजित केला जात असतो. तो केव्हापासून करत आहे तर बघा 1989 वर्षापासून भारतात दरवर्षी राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह हा 11 ते 17 जानेवारी या दरम्यान साजरा केला जात असतो. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, गर्भाशय व मुखाचा कर्करोगाचे सर्वाधिक प्रमाण आढळणाऱ्या जगातील देशात भारत कितव्या क्रमांकावर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, पाचव्या. गर्भाशय व मुखाचा कर्करोग याचे सर्वाधिक प्रमाण आढळणाऱ्या जगातील देशात भारत हा पाचव्या क्रमांकावर आहे. आणि यासाठी मित्रांनो हे जे काही प्रमाण आहे वाढते कर्करोगाचे ते कमी करण्यासाठी 3 वर्षामध्ये देशातील 9 ते 14 वर्ष या वयोगटातील 8 कोटी मुलींचे HPV लसीकरण करण्याचे उद्दिष्ट हे सरकारने ठेवले आहे. कोणते लसीकरण कोणते लसीकरण तर HPV. प्रश्न विचारला जाऊ शकतो. HPV लसीकरण करण्याचे उद्दिष्ट हे सरकारने ठेवलेले आहे. कोणत्या वयोगटातील? 9 ते 14 वर्ष वयोगटातील 8 कोटी मुलींचे HPV लसीकरण करण्याचे उद्दिष्ट हे सरकारने ठेवले आहे. त्यानंतरचा बघा नवा प्रश्न विचारला आहे, कोणत्या देशाने लक्षद्वीपमध्ये निर्जलीकरण कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, इस्रायल. इस्रायल या देशाने लक्षद्वीपमध्ये निर्जलीकरण कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न दहावा, युनायटेड कप 2024 खालीलपैकी कोणी जिंकला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, जर्मनी. जर्मनी या देशाने युनायटेड कप 2024 हा जिंकला आहे. अजून काय काय जर्मनी जिंकले तर बघा 2023 फिफा अंडर 17 विश्वचषक, पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक 2023, FIH पुरुष हॉकी विश्वचषक 2023 हे सर्व 2023 या वर्षाचे सर्व जर्मनी जिंकले आहेत. बांगलादेशचा विचार केला तर बघा बांगलादेश अंडर 19 आशिया कप 2023 हा बांगलादेशने जिंकला आहे. नेदरलँडचा विचार केला तर बघा FIH junior विश्वचषक 2023 हा नेदरलँड या देशाने जिंकला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 11वा, कोणत्या देशाने सी ड्रॅगन 2024च्या व्यायामामध्ये भाग घेतला नाही? तर खालीलपैकी कोणता देश आहे? तर तो बघा पर्याय क्रमांक ड, चीन. चीन या देशाने सी ड्रॅगन 2024च्या व्यायामामध्ये भाग घेतला नाही. तर कोणी कोणी घेतला? तर बघा अमेरिकेने घेतला आहे, ऑस्ट्रेलियाने घेतला आहे, जपानने घेतला आहे, याचबरोबर भारत आणि दक्षिण कोरिया, भारत आणि दक्षिण कोरिया या 5 देशाने सी ड्रॅगन 2024च्या व्यायामामध्ये भाग घेतला आहे. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान, भारत आणि दक्षिण कोरिया. त्यानंतरचा 12वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने H2A या रॉकेटचे प्रक्षेपण केले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, जपान. जपान या देशाने H2O या रॉकेटचे प्रक्षेपण हे केले आहे. त्यानंतरचा बघा 13वा प्रश्न, ग्रीन फ्युल्स अलायन्स इंडिया कोणत्या देशाने सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, डेन्मार्क. डेन्मार्क या देशाने ग्रीन फ्युल्स अलायन्स इंडिया हे सुरू केले आहे. ते कशासाठी सुरू केले तर बघा शाश्वत ऊर्जा सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी. शाश्वत ऊर्जा सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी ग्रीन फ्युल्स अलायन्स इंडिया हे डेन्मार्क या देशाने सुरू केले आहे. त्यानंतरचा 14वा प्रश्न, खालीलपैकी कोणती कंपनी जगातील सर्वात महागडी कंपनी ठरली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, मायक्रोसॉफ्ट. मायक्रोसॉफ्ट ही कंपनी जगातील सर्वाधिक महागडी कंपनी ठरली आहे. त्यानंतरचा 15वा प्रश्न, कोण T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 150 बळी घेणारा पहिला गोलंदाज ठरला आहे? खालीलपैकी कोणता गोलंदाज 150 विकेट घेणारा पहिला गोलंदाज ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, टीम साउदी. टीम साउदी हा T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेट 2000 आपलं T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 150 बळी घेणारा पहिला गोलंदाज ठरला आहे. तो कोणत्या संघाशी संबंधित आहे? तर तो बघा न्यूझीलंड. न्यूझीलंड जो काय संघ आहे त्या संघाशी टीम साउदी हा संबंधित आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न, DRDOने ओडिसा राज्यातील चांदीपूर येथील किनाऱ्यावरून कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, आकाश NG. आकाश NGची DRDOने ओडिसा राज्यातील चांदीपूर येथील किनाऱ्यावरून क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. मित्रांनो, यामध्ये बघा किती प्रश्न विचारले जातील. कोणी घेतली तर DRDOने घेतली. कोठून घेतली? ओडिसा राज्यातील चांदीपूर येथील किनाऱ्यावरून. आणि कोणत्या क्षेपणास्त्राची घेतली तर आकाश NG. एका प्रश्नामध्ये आपले 3 प्रश्न हे कव्हर होत आहेत. मित्रांनो, DRDOचा फुल फॉर्म विचारला तर बघा DRDOचा फुल फॉर्म आहे संरक्षण संशोधन आणि विकास संस्था, म्हणजेच defence research and development organisation. मित्रांनो, याचा जो काही पल्ला तो किती आहे बघा, 80 किलोमीटर. आकाश NGचा पल्ला किती आहे तर तो 80 किलोमीटर इतका आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही 16 IMP प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.